नितीन दादा सावंत एकोणचाळीस टक्क्यांनी दोघांचा बोला आहे एक सत्तावीस टक्क्यावरती लांबलेला आहे आणि दुसरा पंचवीस टक्क्यावर आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी त्यांचं स्वागत अठ्ठावीस तारखेला फॉर्म भरला आणि त्या फॉर्म भरल्यानंतर दहा पंधरा दिवस आपण गेला पाठ येते नाही आणि त्या ठिकाणी जाऊन नितीन सावंत उमेदवार नाही तर मी उमेदवार आहे असा प्रचार करून या ठिकाणी प्रत्येक घटकाला

मतदारसंघाचा आमदार त्या मतदारसंघाचा प्रकटच्या मध्ये आपली वाट त्या ठिकाणी बघते साहेब हा मतदारसंघ जसा मुंबई पासून जवळ तसा पुण्यापासूनही जवळ तसा आम्ही एम एम आर डी झोन मध्ये पण आजही मूलभूत सुविधांपासून आम्ही वंचित फक्त आम्ही विकास केला आज तुम्ही विकास पत्र सुशिबकरणाचा केला माझ्या सर्वसामान्य गौरगरीब जनतेला या ठिकाणी भेटलं काय या ठिकाणी इथला रोजगार भेटला इथला युवक आज प्रत्येक युवक नोकरीसाठी कल्याण डोंबोली उल्हासनगर मुंबई पुण्याशी निगडीत जातो एवढे बाजूला मोठी एमआयडीसी आहे पण आज माझ्या इथल्या युवकाला रोजगार नाही आज या प्रचारामध्ये सर्वात जास्त युवक आहे कारण त्या युवकांना एक आशा आहे की नितीन सावंतमध्ये माझा त्या ठिकाणी उद्या त्या मतदारसंघामध्ये आमदार झाल्यानंतर तो आमदार होणार आहे तर मी आमदार होणार आहे आणि मला माझ्या नोकरीचा विषय असेल तो स्टायबरोपी संपेल या ठिकाणी साहेब बरंच प्रमाण माता भगिनी या ठिकाणी आहेत बचत गटाच्या माध्यमातून लक्ष्मी गंगणाकडे ते आहेत आज कालापूर ठिकाणी एवढी मोठी एमआयडीसी आहे पण माझ्या माता भगिनींच्या हाताला त्या ठिकाणी काम नाही त्यांच्या हाताला काम देण्याच्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी सर्वात मोठा जो प्रश्न असेल तो हॉस्पिटलचा प्रश्न आहे आज कर्जत कालापूरमध्ये एकही एक मैंट्रीबाईज हॉस्पिटल नाही या ठिकाणी माझ्या आदिवासी बांधव असेल दलित बांधव असेल सर्व सभागृष्ट असतील एक चांगलं हॉस्पिटल त्या ठिकाणी असल्यामुळे एक तर त्यांना उल्हासनगर कल्याण ठिकाणी जायला लागतं नाही तर वाशी नाही तर पनवेल नाही तर पुण्यासारख्या ठिकाणी लागतं या ठिकाणी लाईट पाण्याचा प्रश्न तसाच आहे रस्त्याचा प्रश्न तसाच आहे याच्या पलीकडे जाऊन शिक्षणाचा फार मोठा प्रश्न आहे आज माझ्याकडे एज्युकेशनसाठी आदिवासी समाज असेल हा मुख्य प्रभाव पासून त्या ठिकाणी वंचित आहे या ठिकाणी घड्या अर्थाने कर्जत असेल घालापूर असेल या दोन्ही ठिकाणी ते चांगलं एमपीसी यूपीसी तयारी करणार सेक्टर सेक्टर झालं पाहिजे तिथून माझा त्याचा योग उद्या त्या ठिकाणी अधिकारी करतो त्या ठिकाणी प्रश्न भरपूर आहेत महाविकासाठीचा जा अजेंडा त्या ठिकाणी आता जाहीरनामा आलेला आहे जुनी पेन्शन योजना असेल लाडकी बहिणींसाठी तीन हजार रुपये असतील का प्रत्येक साठी महाविकास प्रत्येक घटकाच्या बरोबर काम करत आहे गेल्या अडीच वर्ष साहेब तुम्ही वर्षा सोडून मातोश्रीकडे जात होता जा कर्जत कालपूरचा प्रत्येक शिवसैनिक असेल महागडीचा प्रत्येक कार्यकार असेल सर्वसामान्य नागरिक महाराज जनता असेल त्याच्या डोळ्यात पाणी होत आणि साहेब त्या दिवशी ठरवलं होत की ज्या नितीन समान सर्वसामान्य कुटुंबातला एक शिक्षिकेचा मुलगा त्या मुलाला वयाच्या पंचवीस वर्षी त्या नगरपालिकेमध्ये नगरसेवक केलं एकदा केलं संधी दिली नाही दोनदा संधी दिली नाही तीनदा संधी त्या ठिकाणी दिली कर्तवच्या जन जनतेने तीनदा सर्वात चांगल्या मताने त्या ठिकाणी मला काम करायची संधी दिली साहेब ज्या दिवशी आपला पक्ष कुठला त्या मतदारसंघामध्ये एक वेगळं वातावरण होत एक प्रकारची दादागिरी आम्ही आमच्या समोर कोणच नाही अशा प्रकारचे दहशत या मतदारसंघामध्ये काही होते आणि आजही आहे ही मत ही दर्शक येणाऱ्या तेवीस तारखेला काढणार मोठीत जनतेने माझ्याकडे काही मोठी रुसत नाही माझ्याकडे काय आहे तर तुमच्यासारख्या सर्वसामान्यांची ताकद आहे नितीन सावंतच्या पाठी कोण आहे तर ही सर्वसामान्य जनता या ठिकाणी आहे आज अकरा वाजल्यापासून ही मान वाप जनता फक्त उद्धव साहेबांना भेट विचार अर्थाने आलेली आहे साहेब या मतदारसंघातला प्रत्येक मायबाप जनता आपल्याकडे उद्याचा मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी बघते कारण प्रत्येकाने सन्मानाने उद्धव साहेबांना परत त्या ठिकाणी बघायचं साहेब अडीच वर्ष माझ्या प्रत्येक शिवसैनिकांनी भाजपच्या प्रत्येक कार्यकर्ते फार कठीण होती त्यांच्याकडे सत्ता होती संपत्ती होती दहशत होती सर्व यंत्रणा त्यांच्याकडे होते आपल्याकडे फक्त ही निष्ठा बनताची लढाई होती आणि निष्ठा अनुदानची लढाई निश्टावन, त्या निष्ठाव निष्ठावंत कधी विकला जात नाही निष्ठावंत कधीच विकला जाणार नाही त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला मशाल्या चिन्हावर आपलं बटन दाबून तेवीस तारखेला त्या मतदारसंघामध्ये नितीन सावंत नाही या करत कालापूर्वी मायबाग जनता ठिकाणी आमदार आहे आणि त्यामुळेच सर्वसामान्य जनता की उद्धव साहेबांच्या पाठीची आदित्य साहेबांच्या पाठी बायकासाच्या पाठीची आणि माझ्या पाठीशी त्या ठिकाणी ठाम आहे साहेब फॉर्म भरला त्या दिवशीच सर्वसामान्य जनतेने काय करू शकते तर ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी पूर्ण जनसमुदाय सर्वसामान्यांचा त्या ठिकाणी आला होता आणि जनते जेव्हा इलेक्शन हातात घेते त्याचं उदाहरण त्या दिवशी आणि आज तुम्ही त्या दोन्ही दिवशी बघितलं त्या पूर्ण जनते त्या भाजप जनते नतमस्त त्या ठिकाणी होणार आहे तुमचा सर्वांचा आशीर्वाद घेणार आहे आणि नितीन सावंत काय आहे हे तुम्हाला कधी सांगायची गरज नाही नितीन सावंतवर कुठलाही एक प्रकारचा गुन्हा नाही नितीन सावंतची संपत्ती काय आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पण नितीन सावंतकडे जी काय ते तुम्ही माझी कमवली अडीच वर्ष आणि गेले पंधरा वर्ष जे माझं कुटुंब ते हेच तुम्ही सर्वांना कुटुंब द्या आणि याच कुटुंबाच्या ताकदीने त्या ठिकाणी हे इलेक्शन लढत आहे साहेब मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न तर त्या तर आहेतच फक्त काय सांगतात आम्ही हे केलं आम्ही ते केलं फक्त दादागिरी के दहशत ही सगळी दादागिरी दहशत ही कर्जत कालापूरची बाहेर जनता कधीच सहन करणार नाही प्रत्येकाच्या मनात गेले अडीच वर्ष याच दिवसाची ते, दिवसा ते वाट बघत होते आणि तो दिवस वीस तारखेला आहे आणि तेवीस तारखेला महाविकास आघाडीचा आपल्या सर्वांचा जनतेच्या मनातला आमदार या कर्जत कालावृत प्रत्येक घरातला मामदार कारण कितीतरी ठिकाणी गेलो वाडी वस्तीन माउलींकडे गेलो देवाच्या समोर घेऊन जायच्या देवाच्या जा जोड उभा करायला जायच्या आणि एकाच विनंती देवाकडे विनंती करायचा की माझा सर्वसामान्य संवर भाऊ समोर का दोन मोठे रसद पुरवणारे आणि एक सर्वसामान्य भाऊ एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा त्या ठिकाणी लढतोय तर त्याला ताकद दे पण प्रत्येक घरात कुटुंबात कितीतरी डोळ्यात डोळ्यात आश्रू बघितले आणि त्या दिवशी समोर मला स्वतःला एक असं वाटलं की मी जे काय ते तुमच्यासारखी जी जनता मायबाप जनता तेच कमवली आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीने एकच तुम्हाला प्रामाणिकपणे शब्द देईल तुम्ही गेले पंधरा दिवस नितीन सावंतसाठी नाही तर आपल्या सगळ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला सगळ्यांना मायबाप जनतेला आमदार होण्यासाठी या नितीन सावंतसाठी प्रत्येक गाव वाडी वस्तीवरती गेला त्या ठिकाणी प्रत्येकाच्या जा वस्ती जाऊन त्या ठिकाणी विनंती केली तुम्हाला एकाच शब्द या ठिकाणी देईल कि या मतदारसंघामध्ये दे। तेवीस तारखेनंतर हा तुमचा भाऊ हा तुमचा मुलगा पाच वर्ष तुमच्या सुखदुखात तुमच्यापणे प्रामाणिकपणे काम नाही आजही नितीन जाऊनकडे काय आहे ते तुम्हाला माहितीये आणि उद्याही आठ वर्षांनी अपडेट दिले काय पण तुम्ही बघाल कारण पंधरा वर्ष नगरसेवक होतो पंधरा वर्षात काय कमवलं तुम्हाला सगळ्यांना या मायबाप जनतेला माहिती पंधरा वर्षात जे कमवलं सारखी मायबाप जनता आणि त्याचे आशीर्वाद तुँ� त्या ठिकाणी घेतले त्या ठिकाणी साहेब सर्वात जास्त पर्यटक या ठिकाणी येतात पर्यटक येत असताना साहेब आपले पर्यटन मंत्री होते आदित्य साहेब भरपूस विधी त्या ठिकाणी दिला आज नदी सारखी एक नदी त्या आमच्याकडे आहे ती चोवीस तास नदी वाहते पण ती नदी जर नदीला जवळ जोडली नदी जोड प्रकल्प झाला तर माझ्या कितीतरी तिकडच्या शेतकरी बांधवांची शेती ओली होता लोलीला घाली त्यासाठी आम्हाला काम करायला लागेल या मतदारसंघामध्ये उद्धव साहेबांना पुढे जायचे बोलण्यासारखं भरपूर आहे पण तुम्हाला शेवटचे दोनच शब्द बोलतो ही लढाई आता या शेवटच्या टप्प्यात आहे वीस तारखेला त्या ठिकाणी इलेक्शन आहे जो आशीर्वाद गेले मला पंधरा वर्ष दिलाय अडीच वर्ष उपजिल्हा काम करत असताना दिलाय तो आशीर्वादावर येणारा तेवीस तारखेला त्या मतदारसंघाचा प्रत्येक माणूस त्या ठिकाणी आमदार होणार आहे त्यासाठी वीस तारखेला सर्व ताखीने प्रत्येक तारखेला कामाला लागावं आणि तेवीस तारखेला या मतदारसंघातला प्रत्येक माणूस जल्लोष करण्यासाठी ही विजयाची सभा परत एकदा या ठिकाणी घेऊ आज शब्द या ठिकाणी तुम्हाला देतो आणि उद्या साहेबांना